आज आपण राजा दशरथेश्वर महादेव मंदिर मुखेड या प्राचीन महादेव मंदिराची माहिती घेणार आहोत. हे रामायणकालीन राजा दशरथ या ठिकाणी आले होते अशा प्रकारची आख्यायिका असून राजा दशरथेश्वर या नावाने हे महादेव मंदिर ओळखले जाते. येथे कलाकुसर केलेली शिल्पकला आहे. या मंदिराची वरचा भाग देखील कलाकुसर केलेला असून विविध नक्षीकला केलेले असे हे प्राचीन महादेव मंदिर असून या मंदिराला तीन प्रवेशद्वार आहेत. मुख्य प्रवेशद्वार तसेच असे तीन प्रवेशद्वार आहेत. श्रावणबाळ येथे आले असता राजा दशरथाने बाण मारला. ही श्रावणगडी देखील इथे मुखेड या ठिकाणी आहे असे बोलले जाते. संपूर्ण मंदिर भव्य शिल्पकलेने नटलेले आहे. आपण पाहू शकता या मंदिराचे वैभव अद्भुत असे आहे. या मंदिराची ही दीप दीपस्तंभ दीपमाळ मंदिराच्या समोर आहे. नृत्यांगना यांची कोरीव मूर्ती या मंदिरावर शिल्पकलेतून दिसत आहे. हे हा मंदिराचा मागची बाजू आहे. अत्यंत प्रभावी असे कोरीव काम दिसते.
ही बाजू मंदिराचे पाणी बाहेर येणारी अशी आहे. सुंदर अशी स्थापत्यकला या राजा दशरथेश्वर या मंदिराभोवती केलेली आपणास दिसून येते. खरोखरच मुखेड परिसरातील हे एक अद्भुत असे हे मंदिर आहे. आपण पाहू शकता अशा कोरीव मूर्ती आहेत. असे हे राजा दशरथेश्र्वर मंदिर मुखेड याचे आपण दर्शन घेत आहोत.